पलूस येथे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश प्रक्रिया सुरू. जवाहर नवोदय विद्यालय पलूस येथे इयत्ता सहावीमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-2026 करिता 80 जागा भरण्यात येणार आहेत. ही प्रवेश परीक्षा शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11:30 ते दुपारी 1:30 यावेळी घेतली जाणार आहे. जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याची मुदत 20 जुलै 2024 ते 16 सप्टेंबर 2024 आहे. सर्व पात्र विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्ज मुदतीमध्ये भरावेत असे आवाहन प्राचार्यांनी केले आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्यासाठी संकेतस्थळावर संपर्क साधावा. पात्र उमेदवार हा संबंधित जिल्ह्यातील असावा. ऑनलाईन अर्ज करताना ते इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापकाकडून योग्यरित्या भरलेले प्रमाणपत्र आणि मुख्याध्यापकाकडून प्रतिहस्ताक्षरित केलेले प्रमाणपत्र ऑनलाईन अपलोड करायचे आहे. विद्यार्थ्याचा जन्म हा 1 मे 2013 ते 31 जुलै 2025 दरम्यान झालेला असावा. विद्यार्थ्यांनी पलूस येथे जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश घ्यावा असे आवाहन प्राचार्यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.